गेल्या काही दिवसांपासून भारतीय शेअर बाजारात ट्रम्प टॅरिफचा प्रभाव पाहायला मिळत होता. सलग 10 दिवसांची घसरण पाहून गुंतवणूकदारांच्या आशा मावळल्या होत्या. त्यातच सलग 2 दिवस भारतीय शेअर बाजारात चांगली रिकव्हरी पाहायला मिळाली. मिडकॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकही वाढीने बंद झाले. त्यामुळे गुंतवणूकदारांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या असं दिसत आहे. सलग भारताच्या शेअर मार्केटमध्ये विक्रीमुळे आणि विदेशी गुंतवणूकदारांनी पलायन केल्यामुळे स्वस्त झालेल्या शेअर बाजारात देशांतर्गत गुंतवणूकदारांनी केलेली खरेदी यामुळे निफ्टीनेही सलग 10 सत्रातील ऐतिहासिक घसरणीला विराम दिला. तरीही आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या बातम्या बाहेर पडत आहेत, आपल्याला थोडंसं जपूनच इन्व्हेस्टमेंट करायला हवी. अमेरिकी राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी या आठवड्यात चीनी आयातावरील कर दुप्पट करून 20% केला. आधी हा 10% होता. तेव्हापासून चीन आणि अमेरिकेतील तणाव वाढला आहे. चीननेही अमेरिकेच्या कृषी उत्पन्नावर 10 ते 15% कर लादण्याची घोषणा करून अमेरिकेला प्रत्युत्तर दिले आहे. त्याचसोबत 25 अमेरिकन कंपन्यांना चीनमध्ये निर्यात आणि गुंतवणूक करण्यासाठी बंदी घालण्यात आली. सोबतच अमेरिकेतील चीनी दूतावासाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर पोस्ट केली होती की जर अमेरिकेला युद्ध हवे असेल, मग ते टॅरिफ वॉर असो, ट्रेड वॉर असो किंवा इतर कोणत्याही प्रकारचे युद्ध असो, आम्ही शेवटपर्यंत लढण्यास तयार आहोत. यावर अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांनी प्रतिक्रिया देत म्हटले की आम्हीही तयार आहोत. अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पने चीनसह अनेक देशाविरुद्ध मोठ्या प्रमाणावर शुल्क लादण्याचा निर्णय घेतल्यानंतर चीनने अमेरिकेला युद्धाची धमकी दिली आहे. त्यातच आता आपल्या देशांतर्गत शेअर बाजारातील अस्थिरतेचा परिणाम लोकांवरही होऊ लागला आहे. कारण गेल्या काही वर्षापासून भारताच्या अनेक लोकांनी त्यांची बचत शेअर बाजारात आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवली आहे आणि अशातच शेअर मार्केट 5 महिन्यापासून अस्थिर आहे. बऱ्याच लोकांची गुंतवणूक तोट्यात बदलली आहे. त्यामुळे आता लोकांमध्ये नवीन खर्च करण्याची इच्छा देखील कमी झाली आहे. असे काही आकडे आले आहेत की दुचाकी वाहने, luxury car, smartphone, refrigerator, television आणि प्रीमियम कपड्यांच्या विक्रीत घट झाली आहे. गेल्या काही आठवड्यात ही घसरण आणखी तीव्र झाली आहे. कोविडनंतर शेअर बाजार सर्वोच्च पातळीवर असताना अनेक लोकांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास सुरुवात केली.
आणि आता त्यांचे पोर्टफोलिओ तोट्यात आहेत. काही तज्ज्ञांच्या मते शेअर बाजारातील घसरणीमुळे ग्राहकांच्या खर्चाच्या वसुलीला आणखी विलंब होईल. उच्च महागाई, कमी पगारवाढ आणि गुंतवणुकीत घट यामुळे निम्न व मध्यमवर्गीय ग्राहक खर्च करणे टाळेल. त्यातच आता भरीस भर म्हणून अमेरिका सरकारने भारतालाही टॅरिफ लादण्याची घोषणा केल्यानंतर भारत सरकारनेही आता त्याचा परिणाम मोजण्यास सुरुवात केली आहे. उद्योग आणि व्यापार तज्ज्ञांच्या मते जर अमेरिकेने टॅरिफ योजना भारतावर लागू केली तर त्याचा परिणाम भारतातील ऑटोमोबाईल पार्ट्स, इलेक्ट्रॉनिक्स, हिरे, दागिने, रसायने आणि औषध उद्योग यासारख्या प्रमुख निर्यात क्षेत्रांवर होऊ शकतो. 2 एप्रिलची अंतिम मुदत असल्याने भारताकडे व्यापार धोरणात सुधारणा करण्यासाठी फक्त 4 आठवडे आहेत. करवाढीचा भारतावर काय परिणाम होईल याचं मूल्यांकन करणं आता भारताने सुरू केलं आहे. तज्ज्ञांच्या मते टॅरिफ वाढीचा परिणाम सध्याच्या ड्युटी डिफरेन्शियलवर अवलंबून असेल. परंतु खरी चिंता अशी आहे की अमेरिका केवळ टॅरिफपुरते मर्यादित राहणार नाही. ट्रम्पच्या धोरणात आता नॉन टॅरिफ अडथळे आणि GST सारखे स्थानिक कर देखील समाविष्ट असू शकतात, ज्यामुळे सुळाच्या कारवाई आणखी तीव्र होऊ शकतात. याचा भारतीय निर्यातीवर परिणाम होऊ शकतो आणि त्याचाच परिणाम आपल्या भारतीय शेअर बाजारावरही आपल्याला पाहायला मिळू शकतो.